नमस्कार मैत्रिणींनो, गेल्या वेळेस आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहिलं होतं, कटोरी कशी कट करायची किंवा पूर्ण ब्लाऊजची कटिंग पण पाहिली होती, बॅकची फ्रंट साईडची पण. पण आज आपण ना फोर टक्सची कटिंग पाहणार आहोत. पण आज ना मी तुम्हाला बॅकची कटिंग नाही दाखवत पाठीमागटली, कारण आपण गेल्या वेळेस पाहिली होती. फक्त फ्रंटची फोर टक्सचीच दाखवते, का तर व्हिडिओ मोठा होईल म्हणून. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता माझा पाठीमागला, मग तुम्हाला कळेल. तर बॅक फोर टक्स असो किंवा आपलं टक कटोरी ब्लाऊज असो, आपल्या बॅकपेक्षा फ्रंटची उंची एक इंचाने जास्त घ्यायची. तर माझी फ्रंट बॅकची उंची चौदा इंच होती, म्हणून मी फ्रंटची उंची पंधरा इंच घेतलेली आहे. तर आता ना आपण अडीच गळा रुंदी अडीच इंचाची घेतली, शोल्डर तीन घेतला, मोंडा सहा घेतला. तर मोंड आपण पाठीमागील भागाला दीड इंचाचा मोंड्याला आकार देण्यासाठी दीड इंच घ्यावं लागतं, पण पुढच्या साईडला एक इंच घ्यायचं. मग तो फोरटक्सा असो किंवा कटोरी असो, हे माप स सगळ्या ब्लाऊजला सारखंच राहतं. आता मी एक इंचावर आखून घेतले. आता तुम्ही त्या हाताच्या साह्याने गोलाकार देऊ शकता मोंड्याला आकार, किंवा तुम्ही फ्रेंच कर्वच्या साह्याने पण देऊ शकता. तर आपण उंची घेतलेली आहे पंधरा इंच, गळा रुंदी घेतली आहे अडीच, शोल्डर घेतला आहे तीन, मोंडा घेतला आहे सहा. मोंडा सहा घेतल्यानंतर त्याला एक इंचाचा आपण गोलाकार देण्यासाठी एक इंचा घेतलेला आहे. तर आता आपण गळा घेऊया. तर आपला पुढील गळा आहे सहा इंची, तर सहा इंचावर आपण मार्किंग करून घेऊया आणि पट्टीच्या साह्याने आखून घेऊया. आणि वरच्या साईडला अडीच इंची गळा रुंदी होती म्हणून खालच्या साईडला पण अडीच इंचाचाच असा बॉक्स आपण आखून घेऊया. आणि बॉक्स आखून घेतल्यानंतर त्याला पण आपण गोलाकार देण्यासाठी एक इंच एकच इंच ची अशी मार्किंग करून घेऊया. आणि त्याला गोलाकार तुम्ही तिथे पण गोलाकार हाताच्या साह्याने देऊ शकता किंवा फ्रेंच कर्वच्या साह्याने देऊ शकता. तर अशा प्रकारे तर मी आता याला गोलाकार देऊन घेते. तर आपला हा फ्रंटचा आहे बाजू आपली, त्याच्यामुळे मी तिथं आखून घेतले लक्षात यावं म्हणून. सुरुवातीला बॅकची कट केलेली आहे, जे दुसरा कपडा दिसते त्यात आपण बाहीनंतर कट करणार आहोत. आणि खालच्या साईडला जो कपडा राहतो आहे ना त्या कपड्यात पण आपण नंतर क्रॉसपट्टी, पाटीची पट्टी किंवा काजगोंडीची पट्टी आपण गळापट्टी ते काढून घेणार आहोत. तर आपण बरोबर पंधरा इंच आहे आणखीन एकदा चेक केलं. आता इथं आपण पट्टीच्या साह्याने आखून घेऊया, म्हणजे फ्रंटला जेवढा कपडा हवा हवा आहे आपल्याला तेवढा लक्षात येतो आपल्याला. आणि राहिलेल्या कपड्यात नंतर आपण हे फ्रंटच्या कपड्यात दोन क्रॉसपट्ट्या निघतात, पण राहिलेल्या भागात परत आणखीनच्या दोन म्हणजे चार क्रॉसपट्ट्या लागतात आपल्या, ते काढून घेऊया नंतर आपण. तर आपले क्रॉसपट्टीची बंद बाजूकडून साडेतीन आणि जी ओपन बाजू आहे तिकडून तीन टाकायची. आणि तुम्ही हाताच्या साह्यानेच असं तिरकस ती आखून घेऊ शकता किंवा पट्टीच्या साह्याने किंवा आपल्या फ्रेंच कर्वाच्या साह्याने. तर ही तिरकस असते आपली पट्टी म्हणून त्याला क्रॉसपट्टी म्हणतात किंवा कोणी कोणी त्याला योगपट्टी पण म्हणतं अशा प्रकारे. आणि ह्या दोनच निघतात आणि आपण या साईड खाली जो कपडा शिल्लक दिसतो ना त्यात आणखीन दोन काढून घेणार आहोत, कारण प्रत्येक ब्लाऊजला जर बिना अस्तरचा असेल तर चार लागतात, अस्तरचा असेल तर मेन फॅब्रिकच्या दोन आणि अस्तरच्या दोन अशा त्या मिळून चार लागतात. तर आपण आखून घेतलेले आहे क्रॉसपट्टी, मोंडा झाला, गळा झाला. आता आपण टक्स फोर टक्स कसे आखायचे ते पाहूयात. तर आता इथे ना मी सुरुवातीपासून म्हणजे जी बंद बाजू आहे आपली त्या बंद बाजूला जिथून आपण योगपट्टीचा आकार दिलेला आहे क्रॉसपट्टीचा तिथून चार इंचावर मार्किंग करून घेऊया सुरुवातीला असं. आणि तिथून जो खालचा आपला टक्स असतो त्याची उंची दोन इंच घ्यायची कधी पण, कारण शिलाईमध्ये अर्धा इंच जाते ना दीड इंचाचाच टक्स यावा खालचा तो. आणि खालचा टक्स घेताना तो एक इकडून इकडून अडीच अडीच सॉरी हां अर्धा अर्धा से ह्याचा इंचाचा घ्यायचा, अर्धा अर्धा इंचाचा अशा प्रकारे असा टक्स अर्धा अर्धा कपडा गुंतला म्हणजे एक आपलं इंच त्याच्यात जातं. तिथला टक्स तो तेवढा फक्त मोठा घ्यायचा खालचा, बाकीचे छोटे छोटे घ्यायचे, नंतर पाव पाव इंच त्याच्यात नंतर राहिलेल्या तीन ह्याला आपण कपडा त्यात गुंतवू शकतो. तर आता ज्या ठिकाणी आपण मोंडाचा आपला जो आहे ना मोंडा आखलेला त्याच्या मध्यभागावर एक टक्स आपण आखून घेऊया. तर त्या टक्सची उंची आपण साडेतीन इंच घेणार आहोत, खालच्याची दोन इंच, मोंड्याखाल्या साईडची साडेतीन इंच आणि तिथं ना पाव पाव इंचावर असं मी तुम्हाला समजावं म्हणून अद्दर असं अंदुक जरासं असं ते आखून घेते. तर आता ना आपले दोन टक्स झालेले आहेत. आता आपण जी बंद बाजू कल्ल्या साईडचा टक्स असतो ना तो मध्य तिथं किती अंतर आहे त्याच्यावर मध्यवर्तीवर तो टक्स घ्यायचा. तर मध्यवर्तीवर घेण्यापेक्षा तुम्ही वरच्या साईडनं तीन इंचावर घेतला तरी चालतो किंवा मध्यवर्ती भागावर घेतला तरी चालतो. आणि मी मध्यवर्ती भागावरच तो ना तीन इंचाचा किंवा अडीच इंचाचा घ्यायचा. तर मी इथे तो तीन इंचाचा घेते आणि तो पण आखून घेते. तो त्याच्यामध्ये पण कपडा गुंतवतो आणि पाव पाव इंचीच कपडा ते टक्समध्ये गुंतवायचा त्याच्या. आणि आता जे आपले मार्जिनची जी फिटिंगमधली साईडची साईड असते ना फिटिंगची बाजू, त्या साईडचा टक्स पण मध्यवर्ती घ्या. कोणी कोणी ना आता काही काही जणांची कटिंग वेगळी असते, तर मी अशी मध्यवर्तीवर घेते. काही काही जण तिरकस घेतात खालच्या बाजूला कमी अंतर सोडून हा टक्स घेताना, पण मी मध्यवर्तीवरच घेते. तर हा टक्स तुम्ही साडेपाच इंचीचा घ्यायचा. तर सुरुवातीचा दोन इंचीचा, नंतर मोंड्या कल्ला साडेतीन इंचीचा आणि बंद बाजूचा तिथला तीन इंचीचा आणि जिकडून आपण फिटिंग करतो त्या साईडचा साडेपाच इंचाचा. आता आपण कट करून घेऊया. तर क्रॉसपट्टी कट केली आपण, सर म्हणजे वेगवेगळे पार्ट काढून घेऊ म्हणजे आपल्या लक्षात येते. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसे टक्स घ्यायचे ते पण दाखवते मी.
जर असं सविस्तर सांगायचं म्हणलं की व्हिडिओ मोठा होतो, तुम्ही बोर होचाल म्हणून मी छोट्या छोट्या पार्टमध्ये सांगते. तर कटोरीची झाले आपली कटिंगचे व्हिडिओ. आता हा फोर टक्सचा, नंतर शिवताना पण दोन्हीचे पण टाकल, कधी प्रिन्स कट टाकेल, कधी वन टक्सचा टाकेल, हाफ कटोरीचा पण टाकेल आहे पुढे जाऊन. आपली बाही कटिंग राहिली गेल्या वेळेस पण आणि आज पण बाही कटिंगला वेळ नाही भेटला, तर आणि पुढच्या वेळेस व्हिडिओ बाही कटिंगचा स्पेशल बनवेल एक. तर तुम्हाला जर माझी ही पद्धत सोपी वाटत असेल कटिंगची तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या आणखीन काही सूचना असतील किंवा माझं काही चुकत असेल तर ते पण सांगा. तर जे आता बंदिस्त बाजू होती ना आपली क्रॉसपट्टीची, ती आपण कट करून घेऊया. तर आता आपल्या ह्या दोनच निघाल्यात, मग आता इथं कट करताना उ उलट्या बाजूनं टाकायचे, कारण त्याचा आपण तिरकस आकार वरच्या साईडनं दिलेला होता म्हणून. आणि तिथं तशीच ती कट करून घ्यायची. आता ह्या पुढच्या साईडचा पण तो बंदिस्त भाग होता तो कट करून घेऊया. तर आपलं बॅकचा आधीच मी कट केलेला आहे, आता फोर टक्सचा पण झालेला आहे आणि क्रॉसपट्ट्या दोन निघाल्या आहेत. आता आणखीन दोन आपण काढूयात. तर तो उलट्या बाजूनं टाकलं म्हणजे त्याचा ना सरळ बाजू त्याच्यावरची यावी त्या कपड्यावरच आणि त्याचा तिरकस आकार खालच्या साईडला यावा अशा प्रकारे आखून घेते आणि ते पण कट करून घेते. तर आपल्या क्रॉसपट्ट्या तयार झाल्यात. आता राहिलेल्या भागात आपण बाही, पाटीच्या गळ्याच्या पट्ट्या किंवा काजागुंड्या पट्ट्या आपण त्याच्यात काढून घेणार आहोत नंतर. तर आपले हे आता जे फ्रंटला आपण एका साईडलाच ते आखलेलं होतं, मग ते आतली बाजू तशीच राहते, मग त्याच्यासाठी काही डबल आखायची आवश्यकता नाही. आपण हे चॉकने आखलेलं असतं ते एकावर एक ठेवायचं आणि वरून असं थोडंसं दाबलेवणी केलं की आपोआप ते उमटतं खाली आणि तशावरच मग डार्क करून आपण ते दुसऱ्या साईडचे पण डाच तसेच घेऊ शकता. तर मी असा सरळ तिरकस बसून येणार तर तिरके टाके येतील, व्यवस्थित कपडा एकावर एक ठेवून घ्यायचा आणि असं मग त्याच्यावर मारून हे करून घ्यायचं, प्रेस करून, म्हणजे खाली उमटतं ते अशा प्रकारे. आणि मग नंतर आपण असेच डाच घेऊ शकतो. तर आपला फ्रंटचा दोन्ही भाग तयार आहेत, चार क्रॉसपट्ट्या तयार आहेत, आपला बॅकचा पण भाग तयार आहे. आता बाही कटिंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.